विदर्भातील पहिल्या टप्प्यातील पाच लोकसभा मतदारसंघातील निवडणूक ही एकोणीस एप्रिलला पार पडली आणि विदर्भातीलच पाच लोकसभा मतदारसंघातील दुसऱ्या टप्प्यातील निवडणूक म्हणजे सव्वीस एप्रिलला म्हणजे उद्या होणार आहे. या पाचही लोकसभा मतदारसंघात डब्ल्यू एच न्यूजने आपला फेरफटका मारलेला आहे आणि हवा कुणाची, फेरफटका कुणाला बसेल झटका हे आम्ही जाणून घेतलेलं आहे. आणि आमची टीम जी आहे ही मतदारासोबत बोललेली आहे. नेमकं यामध्ये मतदारांचा कौल काय होता तो जाणून घेऊया. नमस्कार, विजय खवसे. सुरुवातीला आपण वर्धा मतदारसंघामध्ये जाऊया आणि वर्धा मतदारसंघामध्ये लोकांच्या काय प्रतिक्रिया होता, लोकांनी काय आमच्यासोबत संवाद साधला, आम्ही कॅमेऱ्यावर सुद्धा लोकांसोबत बोललेलो आहोत आणि ऑफ कॅमेऱ्यावर भरपूर लोकांसोबत बोललो आहोत. नेमकं तिथे कल कसा होता लोकांचा ते सुद्धा आम्ही जाणून घेऊया. वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे रामदास तडस यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीने जी आहे या ठिकाणी ही जागा जी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाला ही जागा सोडलेली आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने जे आहे शोधून असा उमेदवार त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे, ते म्हणजे अमर काळे, ते आर्वीचे आमदार होते आणि त्यांना ही उमेदवारी दिली आहे. विशेष यामध्ये एक समीकरण असं जुळते की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून काँग्रेसचा उमेदवारी या ठिकाणी लढताना दिसत आहे, म्हणून जे दोन्ही पक्षामध्ये जे आहे ते एक आनंदाचं उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आम्हाला बघावयास मिळाले मिळालेलं आहे. आम्ही प्रत्यक्षात यावेळेस जे आहे थेट रामदास तडस यांच्या निवासस्थानी गेलो आणि रामदास तडस यांची आम्ही एक मुलाखत सुद्धा घेतलेली आहे आणि रामदास तडसांनी चक्क दावा केलेला आहे की माझी हॅट्रिक होईल आणि मोदी सुद्धा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होतील आणि मी सुद्धा दोन लाख मतांनी निवडून येईल असा दावा त्यांनी आमच्या मुलाखतीमध्ये सुद्धा केलेला आहे. दुसरीकडे जर बघितलं तर रामदास तडस यांच्या सून जी आहे, हिची सून जी आहे, रामदास तडसांची जी सून आहे पूजा तडस, ते सुद्धा एक मैदानातच आहे आणि त्यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेऊन अनेक पत्रकारांसोबत सुद्धा बोलून एक रामदास तडस विरुद्ध एक बिंग पुकारलेला आहे. तो एक रामदास तडससाठी एक मायनस प्लस या ठिकाणी आम्हाला दिसून आला आहे. त्यानंतर आम्ही थेट जे आहे आम्ही जनतेमध्ये गेलो. आम्ही सर्वप्रथम कामगारांसोबत त्या ठिकाणी बोललो, पण संपूर्ण कामगारांचा जो रोष होता तो रोष रामदास तडसावर दिसून आला आणि चक्क जे आहे अमर काळेजींचं नाव त्या ठिकाणी कामगार वर्ग तो घेत होता. आपण बघू शकतो की मतदारांमध्ये सर्वात जास्त जे आहे कामगार वर्ग आहे आणि कामगार वर्ग हा सकाळीच मतदानासाठी निघतो. इतर जे व्ही I P वर्ग राहतो तो निघत नाही. पण मात्र एकंदरीतच रामदास तडसांनी आपला विकासाचा सुद्धा दावा केला, पण दुसरीकडे जे आहे लोकांची आम्हाला नाराजी त्या ठिकाणी दिसून आलेली आहे. आम्ही पुन्हा पुलगावामध्ये गेलो. आम्ही आम्हाला वाटलं की पुलगाव जो आहे हा देवळी मतदारसंघ येतो आणि त्या मतदारसंघातून रामदास तडस आमदार सुद्धा राहिलेले आहेत. या ठिकाणच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या सुद्धा आम्ही जाणून घेतल्या. त्या ठिकाणी सुद्धा जे आहे आम्हाला थोडं भारतीय जनता पार्टीच्या विरोधातच रोष दिसून आला आहे. या ठिकाणी बहुजन समाज पार्टीचा उमेदवार आहे आणि वंचित बहुजन आघाडीचा सुद्धा उमेदवार आहे आणि विशेष म्हणजे जे <clears throat> या मतदारसंघातलं जे निर्णायक मतदान जे आहे ते दलित आणि मुस्लिमांचं जे मतदान या ठिकाणी निर्णायक ठरणार आहे. पण यावेळेस जे आहे वंचित बहुजन आघाडीची जी भूमिका होती कुठेतरी त्यांनी महाविकास आघाडीमध्ये येऊन निवडणुका लढवावा, कारण जो रोष जो दलित आणि मुस्लिमांमध्ये जो आम्हाला बघावयास मिळाला की भारतीय संविधान ही बदललं जाणार आहे म्हणून कुठेतरी त्यांची जी भूमिका आहे ते भूमिका त्यांची थोडी आम्हाला वेगळी दिसून आली. त्यांचा सुद्धा कल थोडा आम्हाला वर्धा मतदारसंघामध्ये सुद्धा कल थोडा वेगळा दिसून आला. त्यांचा सुद्धा कल जो आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांच्याच गटाकडून आम्हाला दिसून आला. तो नक्कीच वर्धा मतदारसंघामध्ये जर मात्र जी आहे लढत जी आहे ते रामदास तडस भारतीय जनता पार्टीमध्ये आणि जे राष्ट्रीयवादी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे अमर काळे आहे या दोघांमध्येच मात्र लढत आहे. आणि नक्कीच उद्या जे मतदान होणार आहे त्यावरून सुद्धा उद्या माहीतच पडेल की नेमकं त्या ठिकाणी किती टक्केवारी मतदान झालं, मागच्या वेळेस किती टक्केवारी झालं होतं, यावेळेस उद्या किती टक्केवारी मतदान होणार आहे, म्हणजे उद्या सव्वीस एप्रिलला किती मत टक्केवारी मतदान होईल आणि.